नमस्कार मित्रांनो, मंदिरात घंटा का बांधतात, दररोज वाजवतात तरीही तुम्हाला माहिती नसेल खरं कारण जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्माच्या सर्वच मंदिरात देवाच्या समोर घंटा बांधली जाते. मात्र यामागे नेमकं कारण काय असावं याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? आज आपण त्याबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत. हिंदू धर्मामध्ये पूजा प्रार्थनेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुम्ही जेव्हा देवाची पूजा करता ती पूजा पूर्ण होऊन आपल्याला त्या देवतेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी, आपण केलेल्या पूजेचं फळ आपल्याला मिळण्यासाठी, आपलं इच्छित मनोव्रत पूर्ण होण्यासाठी आपण पूजेदरम्यान विविध विधी करत असतो. तर प्रत्येक विधीमागे एक अर्थ असतो. तुम्ही जेव्हा जेव्हा मंदिरामध्ये जाता तेव्हा तेव्हा तुम्ही पाहिलं असेल की तिथे मंदिरातील देवतेसमोर घंटा बांधलेली असते. तुम्ही ती आधी वाजवता आणि नंतर त्या देवतेचं दर्शन घेता, आपल्या मनातील इच्छा व्यक्त करता. मात्र तुम्हाला कधी असा प्रश्न पडला आहे का की प्रत्येक मंदिरात दिसणारी ही घंटा देवासमोर का बांधली जाते आणि त्या देवतेच्या पाया पडण्यापूर्वी आपण ती घंटा का वाजवतो? आज आपण त्याबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत. मंदिरात घंटा बांधण्याचे कारण. मंदिरात घंटा का बांधली जाते यामागे धार्मिक कारणांसोबतच काही वैज्ञानिक कारणं देखील आहेत. धार्मिक मान्यतेनुसार तुम्ही जेव्हा देवाचं दर्शन घेण्यासाठी मंदिरात जाता तेव्हा देवाचं दर्शन घेण्यापूर्वी मंदिरातील घंटा आधी वाजवतात आणि नंतर मूर्तीच्या पाया पडतात. असं केल्यामुळे त्या मूर्तीमध्ये चैतन्य निर्माण होतं. देवाच्या पूजेचं शुभफळ तुम्हाला मिळतं. देवाचं दर्शन घेण्यापूर्वी तुम्ही जर घंटा वाजवले तर तुम्ही तुमच्या आयुष्यात जी काही पापं केली आहेत ती देखील नष्ट होतात, अशी धार्मिक मान्यता आहे. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे जेव्हा तुम्ही मंदिरातील घंटा वाजवता तेव्हा त्या घंटानादातून विशिष्ट प्रकारचा ध्वनी बाहेर पडतो. या ध्वनीमुळे आजूबाजूच्या परिसरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तुमचं मन प्रसन्न होतं. जर तुमच्या मनामध्ये सतत नकारात्मक विचार येत असतील तर देवळात होणाऱ्या घंटानादाचा आवाज दिवसातून एकदा तरी ऐका असा सल्ला देखील काही जण देतात. त्यामुळे तुमच्या मनातील नकारात्मकता दूर होऊन तुमचं मन सकारात्मक होण्यास मदत होते. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.